नमस्कार सर्वांना, नमस्कार. प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, विषय फार महत्त्वाचा. आज जे घडलं म्हणजे 10 तारखेच्या आधी शिंदे, श्रीकांत शिंदे आणि संजय शिरसाट मंत्री यांना तपास यंत्रणाचा इन्कम टॅक्सच्या नोटिसा लागू झाल्या. सत्ताधारी आहेत ते, आणि त्यामुळं या गोष्टीला बळ मिळालं की शिंदे आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री या दोघांच्यामध्ये सगळं काही आलबेल नाही. राज्याचं भवितव्य खरं तर 235 आमदार एका बाजूला असून सुद्धा स्मूथपणे चालायला तयार नाही. नोव्हेंबर 2024मध्ये निवडणुका झाल्या. आज तागायत विरोधी पक्षनेतेपद सुद्धा अंतिम करण्यात आलं नाही. हे सगळं आणि 10 तारखेच्या दरम्यान, 9-10 तारखेच्या दरम्यान जे इन्कम टॅक्सच्या रेड पडल्या, श्रीकांत शिंदे आणि संजय शिरसाट या शिंदे सेनेच्या दोन प्रमुख माणसावरती, एक तर शिंदे साहेबांच्या घरचाच माणूस आहे आणि त्यांचा अत्यंत जवळचा संजय शिरसाट, हे असं दाखवतं, ही दोन्ही प्रकरणं असंच दाखवतं की दोघांच्यामध्ये आलबेल काहीही नाही आणि प्रचंड मोठं शीतयुद्ध ह्या दोघांच्यामध्ये सुरू आहे. देवेंद्र फडणवीस ते नाकारत असले तरी राज्यातील जनता जाणते की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये नाही. कदाचित हे याच कारण मुख्यमंत्रीपद हे आहे का, याचा आपल्याला विचार करायचा. मित्र, हे सगळं बघत असताना काही आरोप त्यांच्यावर जे झाले, काही वादग्रस्त ज्या गोष्टी झाल्या त्याचा पहिला आढावा घेऊ. प्रथम म्हणजे नोव्हेंबर 2024ला या राज्याच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. त्यावेळेला एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली या निवडणुका झाल्या होत्या आणि शिंदेना असं अपेक्षित होतं की आपण मुख्यमंत्री होऊ. देवेंद्र फडणवीसनी सोडलं नाही किंवा भारतीय जनता पार्टीने त्यास नकार दिला. बरेच दिवस शिंदे साहेब नाराज होते, ते दरे सातारा इथं आपल्या गावी जाऊन बसले होते आणि कोणत्याही परिस्थितीत मुख्यमंत्रीपद मिळावं अशी तिच्या बरं ठीक आहे. त्यानंतर मंत्रिपद जी वाटली त्याच्यामध्ये त्यांना गृहमंत्रीपद पाहिजे होतं, पण ते सुद्धा देवेंद्र फडणवीसनीच पटकावलं, ते सुद्धा त्यांना मिळालं नाही.
त्यामुळे हा पहिला वाद आहे, कायम आहे तो बरं का आज काय. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी मी सांगतो, नाशिक आणि रायगड या दोन जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद हा एक वादाचा मुद्दा आहे. एका बाजूला भारतीय जनता पार्टीच्या देवेंद्र फडणवीस यांनी हा अद्याप प्रश्न त्यांना सोडवता आलेला नाही. बघा, म्हणजे 10 जुलै 2025 आजची तारीख जर का असं गृहीत धरलं तर नोव्हेंबरला इलेक्शन झाले, इतक्या दिवसात त्यांना दोन जिल्ह्यांचा पालकमंत्रीपद ही सुद्धा म्हणजे हा जो वाद आहे हा वाद मिटवता आलेला नाही. पुढची गोष्ट आपण बघू. काही दिवसापूर्वी संभाजीनगरच्या हॉटेल विड्स याचा हे हॉटेल संजय शिरसाटांचा मुलगा खरेदी करणार होता, सिद्धांत. प्रचंड मोठे आरोप झाले. ते आरोप असे होते, 2018 सालचं व्हॅल्युएशन या हॉटेलचं विड्सचं हे साधारणपणे 67 कोटी रुपये होतं आणि ते आजच्या तारखेला बघा, ते आजच्या तारखेला 167 कोटी रुपये आहे. म्हणजेच हे जे हॉटेल आहे हे मॅनेज करून घ्यायचं चालू होतं, अशा पद्धतीचे वडेट्टीवारपासून सगळ्याच विरोधी पक्षनेत्यांनी आरोप केल्यामुळं याची चौकशी लागली. आता गंमत बघा, ही चौकशी सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनीच लावली. संजय शिरसाट हे देवेंद्र फडणवीसांच्या ह्याच्यावर असल्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं ते एकनाथ शिंदेचे सगळ्यात जवळचे आहेत. तिसरी काही महत्त्वाची गोष्ट सांगतो, देवेंद्र फडणवीसांनी शिंदे साहेब मुख्यमंत्री असतानाचे काही निर्णय त्यांनी घेतलेले हे जाणीवपूर्वक बदलले. त्याच्यामध्ये ST महामंडळ त्यावेळेला अध्यक्षपद होतं भरत गोगावले यांच्याकडं, याचे 1310 बसेस कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने घेण्याचं जे प्रकरण होतं याला देवेंद्र फडणवीसांनी स्थगिती दिली. म्हणाले की 2000 कोटीचा नुकसान होत आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा भाग असा होता, आरेचं मेट्रो शेड शिंदे साहेबांनी नाकारलं होतं, या ठिकाणी मेट्रो शेड उभा करता येणार नाही. पण देवेंद्र फडणवीस ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले 5 डिसेंबर 24ला, त्यावेळेला त्यांनी पहिली गोष्ट क्लिअर काय केली असेल तर आरेचं मेट्रो शेड आरे येथंच उभारलं जाईल आणि मोठ्या प्रमाणात जंगलतोड केली.
हा एक वादाचा मुद्दा होता. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जालन्याचं एक 900 कोटीचं टेंडरला त्यांनी स्थगिती, अशा अनेक गोष्टी होत्या. अलीकडील अगदी 2-4 दिवसातील एक सगळ्यात महत्त्वाची घटना सांगतो. मीरा भायंदर म्हणजे ज्या वेळेला हिंदी सक्तीवरून शिवसेना आणि मनसे एकत्रित आल्या, मुंबईमध्ये त्यांचा प्रचंड मोठा मोर्चा झाला, या प्रचंड मोठा <clears throat> rally झाली आणि या सभेनंतर या सभेपूर्वी हिंदी व्यापाऱ्यांच्या <clears throat> म्हणजे आंदोलनाला पोलिसांनी परवानगी दिली, पण त्याच वेळेला मराठी माणसांच्या आंदोलनाला परवानगी नाकारली. महाराष्ट्रातच हिंदी व्यापाऱ्यांना परवानगी मिळते आणि मराठी व्यापाऱ्यांना ती दिली जात नाही. त्याच ठिकाणी त्यांना काढायचा होता, त्यासाठी काही तकलादू कारणं सांगण्यात आली, पण <clears throat> प्रचंड मोठा मराठी वर्ग नाराज झाला. आपल्याला मीरा भाईंदरचं आंदोलन, मराठी आंदोलन किती मोठ्या प्रमाणात होतं याचं उत्स्फूर्तपणे झालेलं जे आंदोलन होतं आणि यामुळं <clears throat> Bharatiya Janata पार्टीला मोठा फटका बसला आणि शिंदे सेना अडचणीत आली. असे अनेक मुद्दे आहेत, <clears throat> असे अनेक मुद्दे आहेत. आणि आत्ताचा जो मुद्दा आहे 2-3 दिवसातला, तो सर्वात महत्त्वाचा काय आहे की श्रीकांत शिंदे खासदार, एकनाथ शिंदेचे चिरंजीव, यांनाच इन्कम टॅक्सची नोटीस काढली. दुसरा भाग, <clears throat> Sanjay Shirsat मंत्री यांना सुद्धा इन्कम टॅक्सची नोटीस काढली. आणि याच पार्श्वभूमीवरती आज तर सगळ्या TV चॅनलनी गजब उडवून टाकलाय. संजय शिरसाट हे आपल्या बंगल्यातील कॉटवर बसून सिगरेट फुकतायत आणि शेजारी एक हे दाखवलेले आहे, बॅग दाखवली, ती सगळी पैशानं भरलेली आहे, खचाखच भरलेली. आता त्याच्याविषयी नकार येतील, ते योग्य नाही, चुकीचं आहे, ते AIनं केलं आहे, अमुक तमुक अशा अनेक गोष्टी येतील. पण <clears throat> Sanjay शिरसाटांच्यावर त्या विट्स हॉटेलमधल्या कारवाईनंतर त्या हॉटेलची चौकशी जी देवेंद्र फडणवीसांनी लावली, ह्या सगळ्या अनेक अशा गोष्टी आहेत की शिंदे सेनेमध्ये आणि शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये मूळ जो मुख्यमंत्री पदावरनं जो वाद सुरू झाला तो अद्याप मिटायला तयार नाही. आणि शिंदे साहेबांच्या कोणत्याही गोष्टीवरती की फडणवीस साहेब चौकशी लावतात, अशा पद्धतीची एक भावना निर्माण झाली. हे सगळंच्या सगळं अमित शहा साहेबांच्यावरती, कारण ज्यावेळेला इन्कम टॅक्सच्या नोटिसा आल्या त्यावेळेला पाणी बाकी डोक्यावरनं चाललं, जगायचा कसा हा मोठा प्रश्न निर्माण झाला शिंदे साहेबांच्या समोर. मग अशा परिस्थितीमध्ये हे सगळं जे प्रकरण आहे हे आपले प्रमुख, खरं तर शिवसेना ज्यावेळेला फोडली 22मध्ये त्यावेळेला शिंदे सेना ही <clears throat> म्हणजे शिवसेना ही खरी मानून त्याची वाटचाल करण्याचं निवडणूक आयोगाचं सगळं काही प्रकरण आहे ते अमित शहा साहेबांनी सांभाळलं आहे. शिंदे सेना ही अमित शहा साहेबांचीच आहे अप्रत्यक्षपणे, आणि त्यांच्या कानावर घालून ही परिस्थिती बदलावी आणि बदलत्या काळामध्ये जे ठाकरेंचं वजन जे वाढायला लागलंय आणि मराठी माणसांचं वजन वाढायला लागलंय, थोडक्यात मराठी विरुद्ध हिंदी यामध्ये मराठी माणूस ओव्हरपॉवर व्हायला लागलाय आणि हिंदीकरणामुळं आपल्या राज्यातील आपल्या वाट्याला किंवा भाजप शिवसेना या युतीला, महायुतीला अडचणी निर्माण होत आहेत. ही परिस्थिती कानावर घालण्यासाठी अचानकपणे बुधवारी एकनाथ शिंदे यांनी दिल्लीवारी केली. ठीक आहे, कुठं भेसले ते दोघेजण हा महत्त्वाचा भाग नाही, पण त्यांनी जाणीवपूर्वक हे सगळं कानावरती घातलं आणि सांगितलं की एक तर माझ्या माणसांना जाणीवपूर्वक अडचणीत आणलं जातं. श्रीकांत <clears throat> शिंदे म्हणजे त्यांचे चिरंजीव खासदारांना त्यांच्यावरती इन्कम टॅक्सच्या नोटिसा जागृत झाल्या. दोन गोष्टी असू शकतात, एक तर वाचवा हे सांगण्यासाठी गेले किंवा आता आवरा. आणि मराठीच्या मुद्द्यावरती <clears throat> Thackeray सेना, ठाकरे आणि मनसे हे ओव्हरपॉवर व्हायला लागलेत हे कानावर घालण्यासाठी ते गेले. दुसरा एक महत्त्वाचा भाग सांगतो जो शिंदे साहेबांनी सांगितलं असण्याची शक्यता आहे, माझ्या निर्णयांना जाणीवपूर्वक एक्सपोज केलं जात आहे. म्हणजे 22 ते म्हणजे 24च्या दरम्यान ज्या त्यांनी घेतलेले निर्णय जे फिरवले देवेंद्र फडणवीस साहेबांनी, हे निर्णय जे आहेत हे सगळे भ्रष्टाचाराचे निर्णय होते आणि ते फिरवणं गरजेचं होतं. अशा पद्धतीचं वातावरण हे महाराष्ट्रात जाणीवपूर्वक निर्माण केलं जातं आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही एकतर आवरा किंवा आम्हाला वाचवा असं सांगण्यासाठी ते गेलं. आज दैनिक माध्यमातून संजय राऊत यांनी दावा असा केला की एकनाथ शिंदे हे अचानकपणे दिल्लीला गेले याचं प्रमुख कारण होतं ते म्हणजे मुख्यमंत्रीपद. ठाकरे साहेबांचं वाढतं वजन जे आहे आणि मराठीकरणाचा जो मुद्दा आहे याच्यावरती केवळ मीच उत्तर शोधू शकतो आणि मीच या ह्याच्यामध्ये भाजपला वाचवू शकतो, अशा पद्धतीचा मुद्दा सांगण्यासाठी कदाचित शिंदे साहेब हे अमित शहा साहेबांना भेटले असण्याची शक्यता आहे. आणि शिरसाटांच्या घरी सापडलेली जी पैशाची बॅग आहे, अर्थात चॅनलवरून जरी दाखवलं असलं तरी ते सगळे नाकारणार, यात काय वाद नाही आणि ते काय परत सिद्ध होणार आहे अशातला प्रकार नाही, त्यामुळं तो भाग आपण काय फारसा लक्षात घेण्यासारखा नाही. पण ठाकरेंना भविष्यकाळात आवरण्यासाठी शिंदेच उपयोगी ठरतात हा मुद्दा ठसवण्यासाठी कदाचित अमित शहा साहेबांची भेट घेतली असण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी ही अचानकपणे झालेली दिल्लीवारी आहे. थोड्याच दिवसात आपल्याला हे सगळं समजतंय की पडद्यापाठीमागं प्रचंड मोठी हालचाली सुरू आहेत. सगळं काही आलबेल नाही. प्रचंड मोठं म्हणजे जरी राक्षसी बहुमत जरी मिळालेलं असलं, 288 पैकी 235 एका बाजूला जरी असले आणि इथल्या कोणत्याही गोष्टीला एक्सपोज करण्यासाठी आता विरोधी पक्षातले नेते जरी सक्षम नसले तरी जनता विरोधात चालली आहे, हे सगळं काही कानावरती घालण्यासाठी शहासाहेबांची भेट शिंदे साहेबांनी घेतली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. बघूया भविष्यकाळात काय होतंय. माझ्या या पोस्टवरती आवर्जून आपण कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.